सनातन सारथी न्यूज.
सनातन टीव्ही यवतमाळ. आपण महागाव येथील बंजारा वसाहतीतील समस्येविषयी श्री चव्हाण सर नायक यांच्याबद्दल जाणून घेऊया. चव्हाण सर.
नमस्कार, जय सेवालाल. हे या ठिकाणी जे बंजारा वसाहत झालेली आहे, या मनोहर नाईक बंजारा वसाहत म्हणून या नाव देण्यात आलेले आहे आणि त्याचं रीतसर त्याप्रमाणे मनोहर नाईक या ठिकाणी येऊन त्यांनी उद्घाटन पण केलं. सगळेच या ठिकाणी प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी हे आले, त्यांनी या वसाहतीला भेट दिलेली आहे आणि बंजारा वसाहत होऊन जवळजवळ 18 वर्ष आज झालेले आहेत. इथे कोणत्याही प्रकारची तेव्हापासून मूलभूत सुविधा जे असायला पाहिजे ती नाही आहे. त्यात महत्त्वाचं पाण्याची समस्या आहे. त्यानंतर जी रोड आहे, इथून महागाव 2 किलोमीटरपर्यंत मेन रोड आहे आणि त्या रोडपासून इथपर्यंत येण्यासाठी आज जर एखादी वयस्कर व्यक्ती इथपर्यंत येण्याचं धाडस करू शकत नाही, कारण त्यांना चालण्यासाठी जो रस्ता आवश्यक आहे तो रस्ता नाहीच आहे. जड वाहनाची रहदारी या रोडला जास्त आहे, या वसाहतीकडून जास्त आहे. तसंच या वसाहतीला लागून चारी बाजूंनी शाळा आहेत, परंतु त्यांनासुद्धा त्या शाळेमध्ये येण्यासाठी मुलांना त्रास होतो आहे. ते त्या शाळेमध्ये येण्यापासून बाजूला जात आहेत. त्यामुळे या ठिकाणी ती सुविधासुद्धा म्हणजे शाळाची शैक्षणिक सुविधासुद्धा या ठिकाणी राहते की नाही ही सुद्धा शंका आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून शासनाने या वसाहतीकडे लक्ष द्यावं. त्याचा विकास घडवून आणण्यासाठी ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्या निश्चितपणे पुरवण्यात यावा, असे मी या ठिकाणी जे सूरज पवार इथे मुलाखत घेण्यासाठी आलेले आहेत या सनातन सारथी न्यूजचे, खरोखरच मी त्यांना इथे आल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी आमच्या समस्या समजून घेतल्या आणि त्या दूरपर्यंत शासनापर्यंत त्या पोहोचतील असे मी त्यांना विनंती करतो आणि सारथी न्यूजनी याची दखल घ्यावी आणि वरच्या लेवलपर्यंत याचा पाठपुरावा करून आम्हाला या सुविधा उपलब्ध करून द्याव्या, एवढी मी विनंती करतो.
धन्यवाद सर. लोकप्रतिनिधी यांनी फक्त मतदानापुरते न येता या <clears throat> तांड्याकडे लक्ष देण्याची गरज श्री चव्हाण सर नायक यांनी केली आहे. तरी सनातन सारथीतर्फे आम्ही ही मागणी शासनादरबारी पोहोचवणार.